नमस्कार मित्रांनो, मी आहे Missus Rasika Borse आणि आपल्या ह्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपलं शरीर जे आहे ना ते पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. येस, आणि आपल्याला होणाऱ्या व्याधी किंवा आपल्याला होणारे आनंद, आपल्याला होणारे दुःख, वेदना किंवा आपल्याला होणारे मोह, हर्ष ह्या सगळ्या गोष्टी या पंचमहाभूतांशी जोडलेल्या असतात. आपल्याला ज्या मानसिक किंवा शारीरिक व्याधी होतात किंवा काही हर्ष होतात, हे सगळं हे पंचमहाभूतांनीच जोडलेलं आहे. तर ह्याचाच जो परिणाम असतो, तर आपला शरीर आणि शरीरांचे अवयव ह्यांच्यामुळे एक आकृतीबंध तयार होत असतो. आणि हा आकृतीबंध म्हणजे ह्या हालचाली आपल्याला काही गोष्टी सूचित करून देत असतात. त्याचप्रमाणे मुद्रा हा विषय, आपली हाताची बोटं, त्या बोटांचा एकमेकांशी होणारा स्पर्श, त्यांच्या हालचाली, त्यांच्या होणाऱ्या काही विशिष्ट अशा योजना, ह्याच्यामुळे सुद्धा एक आकृतीबंध तयार होतो. आणि हा तयार होणारा आकृतीबंध म्हणजेच आहेत मुद्रा. येस, मुद्रा. मुद्रा ह्याचं सुद्धा एक विज्ञान आहे, ह्याचं सुद्धा एक शास्त्र आहे. हे मुद्राशास्त्र, हे मुद्रा विज्ञान आपल्याला आपल्या मानसिक आणि शारीरिक ह्यांच्या ज्या काही व्याधी आहेत, दुःख आहेत, चिंता आहेत, क्लेश आहेत, ह्या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी मदत करते. मुद्रांच्या एक विशिष्ट योग मुद्रा करणं, ह्या मुद्रा विशिष्ट प्रकारे ज्या केल्या जातात त्यामुळे ज्या व्यक्तीला ज्याची कमतरता आहे ती भरून काढण्याची ऊर्जा मुद्रांमध्ये आहे. एखाद्याला आपल्या, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या ह्या पाच बोटांमध्ये सुद्धा ही पंचमहाभूत, ही पाच तत्व लपलेली आहेत. आकाश, जल, पृथ्वी, आकाश, वायू ही जी तत्व आहेत ही सगळी आपल्या पाच बोटांमध्ये आहेत. आणि ह्या पाच तत्वांचा एका योग्य प्रकारे एक आकृतीबंध तयार झाला. ही आपली बोटं एखाद्या विशिष्ट प्रकारे जेव्हा स्पर्श होतात, जशी ह्या प्रकारे, ह्या प्रकारे, ह्या प्रकारे, ह्या प्रकारे, या एकमेकांचा होणाऱ्या बोटांशी स्पर्श म्हणजे एक विशिष्ट मुद्रा तयार होतात. आणि ह्या मुद्रांचा अभ्यास आपल्याला शिकायला मिळणार आहे आपल्या येत्या पाच आणि सहा जानेवारीला दोन हजार चोवीस या दिवशी आपला असणार आहे मुद्रा विज्ञानचा वर्कशॉप. जर तुम्हाला शिकायचं असेल की ह्या मुद्रा कशा प्रकारे वर्क होतात, आपण ह्यांचा कशा प्रकारे वापर करू शकतो, तर नक्की या वर्कशॉपला या. या वर्कशॉपला तुम्हाला एक पी डी एफ नोट्स देण्यात येतील, त्याचप्रमाणे तुम्हाला दोन्ही दिवसांचं रेकॉर्डिंग मिळणार आहे आणि हे रेकॉर्डिंग तुम्ही वारंवार पाहू शकाल. तर नक्की या. ह्या आपल्या वर्कशॉपमध्ये लाईव्ह सेशन असणार आहे, काही प्रॅक्टिकल्स होणार आहेत, प्रात्यक्षिक होणार आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. आणि म्हणूनच मुद्रा विज्ञान हा एक स्पेशल खास वर्कशॉप आहे. नक्की वर्कशॉपला या आणि तुमचं मुद्रा विज्ञान ह्याचं आकर्षण वाढवा.
तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. तुम्हीच तुमच्या हातांच्या मुद्रांचा एक योग्य तो वापर करून तुम्ही तुमच्या अनेक समस्यांचं निराकरण करू शकता. तुमच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे मुद्रा विज्ञान. तर वेळ वाया घालवू नका आणि नक्की या मुद्रा विज्ञान वर्कशॉपला. Thank you so much guys, thank you so much.